लाडक्या बहिणीला भत्त्यासाठी good news आलेली आहे. लाडक्या बहिणीच्या खात्यात साधारणतः नुसत्या एका कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दीड कोटी महिलांना पैसे जमा होणार आहे. तर पाहिला संपूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका. लाडक्या बहिणींनो, तुम्ही ज्या अंगणवाडी सेविकेने ज्या मदतनीसाने तुमचे फॉर्म भरले, मंजूर केलेत आणि आतापर्यंत तुम्हाला एकूण टोटल नऊ हप्त्याचे पैसे सुद्धा जमा करून दिलेत, परंतु त्या अंगणवाडी सेविकेचा, अंगणवाडी मदतनीसाचा विचार करणं गरजेचं आहे. एका फॉर्मची त्या महिलेला, त्या अंगणवाडी सेविकेला मदतीनं पन्नास रुपये सरकारने देऊ केले होते, परंतु अद्याप त्यांना पैसे नव्हते मिळाले. आता नुसता कोल्हापूर जर जिल्ह्याचा विचार केला तो फक्त कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तर बघा, जिल्हा महिला महिला व बालकल्याण विभागातर्फे अंगणवाडी सेविकेच्या खात्यावर प्रत्येकी एका अर्जाला पन्नास रुपये प्रमाणे रक्कम वर्ग केली जाणार आहे. आणि केवळ कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दीड कोटीचा निधी त्या ठिकाणी मंजूर झालेला आलेला आहे. म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ज्या लाडक्या बहिणीचे फॉर्म भरले होते, अंगणवाडी सेविका असेल, अंगणवाडी मदतनीस असेल, तर त्यांना आता पैसे मिळणार आहे. मग महाराष्ट्रातील इतर अंगणवाडी सेविका आहेत, इतर मदतनीस आहेत, त्यांना पैसे येणार का? तर हो, सगळ्या महाराष्ट्रातील ज्या ज्या अंगणवाडी सेविकेने, मदतनीसाने लाडक्या बहिणीचे फॉर्म भरले होते, भरून मंजूर केले होते आणि आतापर्यंत त्या लाडक्या बहिणीला खात्यावर सरकारने नऊ हप्त्याचे पैसे जमा केले, म्हणजे मार्च पर्यंत. मग अशा या अंगणवाडी सेविकेला पैसे कधी मिळाले तर बघा, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, ठीक आहे. आणि तुम्ही तुमच्या गावातल्या ज्या कुठल्या अंगणवाडी सेविका असतील, ताई असतील, त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण त्या अजूनही त्यांना पैसे नाही. तुम्हाला प्रति महिन्याला पंधराशे रुपये येत आहेत, परंतु त्या अंगणवाडी सेविकेने एवढी मेहनत करून तुमचे फॉर्म भरले, त्यांना अजूनही एक रुपयाही आला नाहीये. त्या अंगणवाडी सेविका जर पाहिला असेल तर बघा, कोल्हापूर जिल्ह्यासंदर्भात तर महाराष्ट्रात एकूण छत्तीस जिल्हे, सगळ्या जिल्ह्यातल्या अंगणवाडी सेविकेलाही पैसे मिळणार आहेत, अंगणवाडी मदतनीशीला सुद्धा मिळणार आहेत. बघा, लाडकी बहीण योजना प्रभावीपणे राबवण्याचा मोलाचा वाटा निभावणाऱ्या अंगणवाडी सेविकांना अखेर योजनेचा भत्ता पुढील आठ दिवसात मिळणार आहे. त्यासाठी जिल्ह्यात दीड कोटीचा निधी आला. आता हा कोणत्या जिल्हा आहे? फक्त कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दीड कोटीचा निधी आला आहे. जिल्हा महिला बालकल्याण विभागाच्या अंतर्गत अंगणवाडी सेविकाच्या खात्यावर प्रत्येक अर्जाला पन्नास रुपये प्रमाणे रक्कम वर्ग केली जाणार आहे. आणि त्यासोबत निवडणुकीच्या तोंडावर शासनाने जाहीर केलेली लाडकी बहीण योजना राबवण्याचा मुख्य जबाबदारी जर कोणाकडे असेल तर ती अंगणवाडी सेविकेकडे दिली होती. त्या त्या भागातील अंगणवाडी सेविकांनी तिथं महिलांचे अर्ज सुरुवातीला ऑफलाईन आणि नंतर ऑनलाईन पद्धतीने भरले. अधिकाधिक महिलांचे अर्ज भरलेले आहेत. त्यासाठी शासनाने प्रत्येक अर्जामागे पन्नास रुपये असा भत्ता दिला जाणार असे अंगणवाडी सेविकांना मोठ्या प्रमाणात हे अर्ज भरलेले आहे. परंतु जर पाहिलं असेल बघा, एका सेविकेने एक ते दीड हजार अर्ज भरले आहेत आणि एक ते दीड हजार अर्ज भरूनही त्या लाडक्या अंगणवाडी सेविका ज्या आहेत तर त्यांना अजून एक रुपयाही नव्हता आला. त्या लाभार्थी महिलांना पुढील दोन महिन्याचा महिन्यातच लाडकी बहीण योजनेच्या लाभाचे पैसे मिळायला सुरुवात झाली. पण अर्ज भरण्याचे महत्वाचे काम केलेल्या अंगणवाडी सेविकेला भत्त्यापासून वंचित ठेवले होते. त्यांना गेले आठ महिने भत्ता मिळाला नाहीये. अखेर त्यांची प्रतीक्षा आता संपलेली आणि शासनाकडून जिल्ह्यासाठी दीड लाख जो काय पैसे दीड कोटी केवळ कोल्हापूर जिल्ह्यासाठी, तर इतर टोटल छत्तीस जिल्हे महाराष्ट्रातील, तर प्रत्येक जिल्ह्यानुसार अंगणवाडी सेविका किती आहेत, अंगणवाडी मदतनीस किती आहेत, त्यांनी भरलेले अर्ज, त्यांचे मंजूर झालेले अर्ज, या अर्जाच्या संख्येनुसार त्या अंगणवाडी सेविकेला काय मिळणार आहे, हे पैसे मिळणार आहे. त्याच्यामुळे अंगणवाडी सेविकेला मिळणारा लाडक्या बहिणीचा हप्ता हा कोल्हापूर जिल्ह्याला मिळालेला आहे, मग इतर जिल्ह्याला सुद्धा मिळणार आहे. आणि त्या आठ दिवसामध्ये जसं लाडक्या बहिणीला एकूण नऊ हप्त्याचे पैसे जमा झाले, त्याच प्रकारे आता या लाडक्या बहिणीचे अर्ज ज्यांनी मंजूर करून दिलेले आहेत त्या लाडक्या अंगणवाडी सेविका असतील, अंगणवाडी मदतनीस असेल, तर यांना सुद्धा एका आठ दिवसामध्ये तुमचे एका फॉर्मचे पन्नास रुपयाप्रमाणे तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे हा. तुम्ही जर लाडकी बहीण असाल आणि तुमचा फॉर्म जर अंगणवाडी सेविकेने किंवा अंगणवाडी मदतनीसने भरला असेल तर कृपया हा व्हिडिओ त्या सर्व अंगणवाडी सेविकेत पोहोचवा, कारण त्या खूप दिवसापासून वाट बघतायत की आम्ही एवढी मेहनत करून फॉर्म भरलेले आहेत, पण आमच्यापर्यंत अजून एक रुपयाही सरकारने दिलेला नाहीये. त्या सर्व अंगणवाडी ताईका असतील, अंगणवाडी मदतनीस असतील, त्यांना पैसे एका फॉर्मचे पन्नास रुपयाप्रमाणे मिळणार. ठीक आहे, महत्त्वाचा व्हिडिओ थांबतोय, सर्वांना नक्की शेअर करून द्या.